महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आई तुळजाभवानी. स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्त्री शिक्षणाची जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्वांच्या पुढे नतमस्तक होते. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्वाभिमानी विचारांना मानाचा मुजरा करते. आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि तुम्हा सर्व बहिणींचे लाडके भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या फौजेमधला ढाण्या वाघ, मुख्यमंत्री साहेबांच्या म्हणजे जसं छत्रपती शिवरायांच्यासाठी बाजीप्रभू लढले, छत्रपती शिवरायांच्यासाठी जसं तानाजी मालुसरे लढले, तेव्हा जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रामधल्या सत्तांतराची उठावाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा त्या उठावामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्यासाठी लढणारा आमच्या सांगोला तालुक्यातल्या माणदेशी मातीतला ढाण्या वाघ, आमचे मार्गदर्शक, सांगोला तालुक्याचा स्वाभिमान, सांगोला तालुक्याची आन बान आणि शान मान्य शहाजी बापू पाटील. आणि कसं असतं की ढाण्या वाघ जरी बाहेर राजकारणाची लढाई लढत असला तरी मागं संसाराची सगळी बांधण एकत्रित करत कुटुंब सांभाळताना शहाजी बापूंसारख्या वादळाची सावली बनणाऱ्या आमच्या माऊली, सांगोला तालुक्याच्या माऊली आदरणीय रेखाताई शहाजी बापू पाटील, आदरणीय राणीताई ज्यांना प्रथम नगराध्यक्षा बनण्याचा मान मिळाला आणि अत्यंत झुंजार आणि शिवसेनेची रणरागिणी अशा पद्धतीने काम करणाऱ्या महिला जिल्हा प्रमुख मुबीनाताई मुलानी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, आज खूप आनंद होतोय कारण आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे बापू.
आदरणीय बापूंनी मला वाटतं आजच संध्याकाळी बापू आपण हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण बापू होत आहे. पण बघा, जर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जन्मालाच आल्या नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज घडलेच नसते. बापू, संध्याकाळी शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होतंय, त्याआधी तुम्ही ह्या सगळ्या जिजाऊंचा सन्मान आज ठेवलेला आहे, यामुळे तुमचे धन्यवाद द्यावे तितके कमी आहेत. तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं घाबरू नकोस कुणाला, तू आई भवानीचा वार आहेस. या भगव्याची रक्षणी तू, या भगव्याची रक्षणी तू, या स्वराज्याची मेख आहेस. आणि दुबळी समजू नकोस स्वतःला, तू आई जिजाऊची लेक आहेस, तू आई जिजाऊची लेक आहेस. अशा समोर बसलेल्या सगळ्या जिजाऊच्या, सावित्रीच्या, रमाईच्या लेकींना मानाचा मुजरा करते. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सांगोला तालुक्याचे लोकप्रिय लाडके आणि सेलिब्रिटी आमदार माननीय शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी तुम्हा सगळ्यांच्या सोबत महिलांच्या योजनांच्या विषयी संवाद साधायला आले. पण आज इतका अभिमान वाटतोय की आम्हाला डायलॉग म्हटलं की आधी अमिताभ बच्चन आठवायचे, ये पुलिस स्टेशन है तुम्हारे बाप का घर नहीं. आम्हाला डायलॉग म्हटला की राजकुमार आठवायचे, जो खुद शीशे के घर में रहते हैं वो दूसरों पे पत्थर नहीं फेंका करते. आम्हाला डायलॉग म्हटला की शाहरुख खान आठवायचा की काय सेनोरिटा वगैरे म्हणत म्हणत. पण आता मात्र अवघ्या भारताला डायलॉग म्हटला की काय झाडी, काय डोंगर आणि काय हॉटेल आणि आमचे शहाजी बापू आठवतात. त्या शाहरुख खान, रणबीर कपूर, रणवीर सिंग आणि कोण ती नवीन नवीन आलेली सगळी सिनेमातली पोरं, बापू तुमच्या एका डायलॉगने त्यांचं ग्लॅमर तुम्ही अख्खं खाऊन टाकलं. आणि सगळ्यात फेमस गुगलवरती सुद्धा बापू तुम्हाला जेवढं सर्च केलं गेलं तेवढं कुठल्या सिनेमातल्या हिरोला सर्च नाही केलं. आणि आपली माणदेशी भाषा, आपली ही मराठी माती आणि या मराठी मातीचा स्वाभिमान बापू तुम्ही तुमच्या ग्रामीण ढंगातून सगळ्या जगामध्ये पोहोचवलात, याचा या सांगोल्यातल्या माणदेशी माणसांना अभिमान वाटतोय. आणि आता जो धर्मवीर टू सिनेमा येतोय, त्या धर्मवीर टू सिनेमा सगळ्या थिएटरात जगात लागलाय. आणि जसं एकनाथजी शिंदे साहेबांना दाखवलंय, जसं धर्मवीर दिघे साहेबांना दाखवलंय, तसंच त्या सिनेमामध्ये आमच्या सांगोल्याचा ठाण्यावाघ माननीय शहाजीबापू पाटलांना सुद्धा त्या सिनेमात दाखवलंय. हा आमच्यासाठी अभिमानाचा विषय आहे. ताई, आज इतका आनंद होतोय की माननीय शहाजीबापू पाटलांच्या माध्यमातून टेंभू उपसा सिंचन योजनेसाठी आठशे त्र्याऐंशी कोटी आणलं असेल, शिरभावीची योजना असेल, या सगळ्या योजनातून तुमच्या पाठीमागच्या दुष्काळाची साडेसाती आता मिटणार आहे. सांगोला तालुक्यामध्ये जी क्रांती झाली त्या जलक्रांतीचे शिल्पकार म्हणून आपल्याला आमदार शहाजी बापूंच्याकडे बघावं लागेल. गुवाहाटीची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे, पण जरा गुवाहाटीच्या नंतरची कुणाला माहिती नसलेली गोष्ट तुम्हाला सांगते. बापू गुवाहाटीवरून आले आणि बापूंनी आमच्या माऊलींना, रेखाताईंना विचारलं की म्हटलं आतापर्यंत सगळा जन्म लोकांसाठी काढला, म्हटले तुला काय आणू सांग, कुठला दागिना आणू का साडी आणू का पैसे देऊ का काय करू, किती पाहिजे ते सांग. तेव्हा आमच्या रेखाताई पाटील या माऊली म्हणाल्या की बापू, अहो कुंकुवाच्या डबीला पैसे लागतात ना तेवढे द्यावो, बाकीचे सगळे आपल्या तालुक्यातल्या जनतेसाठी खर्च करा. बापूंचं लढणं आम्हाला दिसतं, बापूंचं झगडणं आम्हाला दिसतं, पण बापूंच्या लढण्याच्या पाठीमागचं रेखाताईंचं झिजणं या तालुक्याने समजून घेतलं पाहिजे. एका चंदनानं झिजावं तशी ही माऊली बापूंसारखा ठाण्या वाघ आमदार बनावा यासाठी आयुष्यभर त्या समयी म्हणजे देवघर असतं बघा, देवघरामध्ये देव असतो पण देवाच्या फोटो पुढे निरांजन तेवत असतं, तसं बापूंना आपला देव समजून समयीसारखी आमची माऊली आयुष्यभर जळत राहिली आणि तालुक्याला उजेड देत राहिली. एकदा या माऊलीसाठी जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवल्या पाहिजे. खरं तर मी एका गरीबाची पोरगी आहे. आज सुद्धा माझ्या डोक्यावरती पत्र्याचं छप्पर आहे. माझे आई बाप, माझा बाप हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलं, माझ्या आईने कारखान्यात काम केलं, पण आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय आमदार शहाजी बापूंच्या पाठबळानं आज ही एका गरीबाची पोर तुमच्या समोर महाराष्ट्राची प्रवक्ता म्हणून बोलतीये. ही ताकद शिवसेनेने आपल्याला दिलेली. बापूंचं आणि माझं नातं खूप जुनं आहे. मी जेव्हा सूत्रसंचालन करत होते, मी जेव्हा भाषणाच्या स्पर्धेत जायचे, त्यावेळेला बापूंनी मला लेक समजलं. गोरगरिबांच्या लेकीच्या डोक्यावरती पितृत्वाचा हात देणारा हा मोठा माणूस सांगोला तालुक्याला लाभला, हे आपलं नशीब आहे. ताई, त्यामुळं मी बघितलंय बापूंना. तेव्हा सुद्धा मी जेव्हा घरी यायचे, बापू आमदार नव्हते, पण जेव्हा जेव्हा दिवाळी आली त्या त्या वेळेला कानूला खातानाही बापूंचा घास अडायचा, बापूंच्या गळ्यात हुंदका यायचा, बापूंच्या डोळ्यात पाणी यायचं आणि बापू म्हणायचे की मी माझ्या घरात गोडधोड खातोय, पण माझ्या तालुक्यातली माऊली फडात राबतीये, तिने फडात दिवाळी केली असेल का? जर ती माऊली फडात दिवाळी करत नसेल तर मी गोडधोड खाणार नाही आणि माझ्या सांगोला तालुक्यातल्या महिला भगिनींच्या हातातला कोयता आडवा झाला पाहिजे. इथून पुढं कुठलीही भगिनी फडात कामाला नाही गेली पाहिजे आणि महिला भगिनींची पाण्यासाठी होणारी वणवण थांबवून तुमच्या डोक्यावरचा हंडा खाली करून घरा घरापर्यंत पाणी देण्याचं अभिवचन हे आदरणीय आमदार शहाजीबापू पाटलांनी तुम्हाला दिलेलं आहे. आणि त्यामुळं दुष्काळाने आपल्याला मारलं होतं, पण बापू एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण तालुक्याला हजारो कोटींचा निधी आणला. दुष्काळानं मारलं पण शिरभावीनी तारलं, अशी या सांगोला तालुक्याची परिस्थिती आहे. आणि आज आपण बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती योजनेमधून आठशे त्र्याऐंशी कोटी रुपये या सांगोला तालुक्याचा दुष्काळ मिटवण्यासाठी या सांगोला तालुक्याच्या पठ्ठ्याने आज या सांगोल्यात आणलेले आहेत. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये दुष्काळ कायमचा नष्ट होणार आहे आणि सगळ्या या बहिणी या सुखाने नांदणार आहे. ही किमया एकनाथजी शिंदे साहेबांची आणि आदरणीय आमदार शहाजीबापू पाटलांची. आणि त्यामुळे ताई तुम्हाला सगळ्यांना एवढंच, मला पण त्याआधी त्या आपल्या आजी त्यांनी गाणं म्हणलं, डान्स केला, त्या कुठे गेल्या? हा, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवल्या पाहिजे. तुम्हाला सांगू, त्या नाचल्या याचं तर कौतुकच आहे, पण त्याही पेक्षा महत्वाचं काय माहितीये का, त्या एक आजी, मला वाटतं अजून इथे बसलेल्या एक आजी नाचल्या आणि अजून एक जण, ह्या एक आणि अजून एक आजी होत्या, त्या नाचत होत्या आणि या तिघींच्या डोक्यावरती पदर होता. तुम्हाला माहितीये झिंगाटचं गाणं चालू होतं, झालं झिंगझिंग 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 झिंगाट चालू होतं. या नाचत होत्या झिंगाटच्या तालावरती, पण झिंगाटच्या तालावर नाचताना डोक्यावरचा पदर पडणार नाही ही त्याच वेळेला काळजी घेत होत्या. ही भारताची संस्कृती आहे. आम्ही कितीही आधुनिक झालो तरी सुद्धा आमच्या डोक्यावरचा पदर कधी खाली घसरणार नाही. ही शिकवण नाचताना सुद्धा या तिन्ही माऊलींनी दिलेली आहे आणि त्याच्यातून आपण खूप मोठा बोध घेण्याची गरज आहे. मला सांगा, आज इथं आलेल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि या मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरचा हप्ता तर ऍडव्हान्स जमा झालाय. आता त्यामुळं सगळ्या विरोधकांच्या उरामध्ये भरली आहे धडकी, कारण मी झाली आहे मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी, अशी परिस्थिती आलेली आहे. ताई, मला तुम्ही सगळ्यांनी ना एक खरं खरं सांगायचं, लाडकी हा शब्द ऐकून किती वर्ष झाली? सगळ्या एकमेकींच्या तोंडाकडे बघायला लागल्या. बरं, नवीन लग्न असताना तरी लाडकी बायको, आजचा चहा खूप छान झाला. बरं, कधी रक्षाबंधनला आल्यानंतर भावानं लाडकी ताई. बरं, दिवसभर ज्या लेकरांच्यासाठी मर मर करता त्यांनी कधी लाडकी आई आठवतंय? पण आज मात्र पोस्टाच्या खात्यात पैसे जमा झाले तरी पोस्टमन फोन करून सांगतो, अहो मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण तुमच्या खात्यावरती पैसे आले. त्यामुळे मला तर वाटतंय की दीड हजार रुपये महिन्याला मिळतायत याचा आनंद आहेच, पण लाडकी बहीण या शब्दाचं मोल दीड हजार कोटीत होणार नाही, त्याचं काय आहे? ताई, प्रत्येक वेळेला लग्नात गेलं की ज्या जाऊचं माहेर तालेवार असतं तिला साडी जरा भारीतली मिळायची, जिचं माहेर जरा साधं तिला साडी जरी हलक्यातली मिळायची. प्रत्येक ताईला कधी ना कधीतरी वाटलं असेल की माझा भाऊ जरा तालेवार असला असता तर आज माझा पण किती मानपान झाला असता. पण आता सगळ्याला ठणकावून सांगा की अरे आम्ही आता राहिलो नाही हलकी, कारण आम्ही आहोत मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. प्रत्येक बहिणीचा भाऊ, प्रत्येक बहिणीचा भाऊ हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि इथं बसलेल्या प्रत्येक बहिणीचा लाडका भाऊ आमचे आमदार शहाजीबापू पाटील आहे. त्यामुळं इथून पुढं इथून पुढं वेळेवरती चहा नाही दिला, वेळेवरती जेवण नाही दिलं, भाजीमध्ये जरा मीठ जास्त पडलं म्हणून जरी आमच्या दाजींनी डोळे वटारून बघितलं तर कॉलर टाईट करून सांगायचं, जरा जपून, एकनाथ शिंदे आणि शहाजी बापूंची लाडकी बहीण आहे, जरा शिस्तीत बोलायचं. आणि ही ताकद तुम्हाला या आपल्या भावांनी दिली आहे ताई. आणि म्हणून आता तुमचं कर्तव्य आहे की येणाऱ्या निवडणुकीत ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मी तर आई तुळजाभवानीला साकडच घालून आले आहे की परत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावेत, ही मी आई तुळजाभवानीला नवस करून आली आहे. पण मला आज सांगोल्यातल्या लोकांना आणि विशेष करून लाडक्या बहिणींना सांगायचंय की ज्या दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शपथ घेतील की मी एकनाथ गंगूबाई संभाजीराव शिंदे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की त्या दिवशी महाराष्ट्राचे कॅबिनेट म्हणून शहाजी बापूंनी शपथ घेतली पाहिजे. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री म्हणून शहाजी बापू पाटलांनी शपथ घेतली पाहिजे. आणि आपल्या सांगोला तालुक्याचा ठाणा वाघ लाल दिव्याच्या गाडीत बसून सोलापूरचे पालकमंत्री म्हणून बापूंनी यावं हे आम्हा सगळ्या बहिणींचं स्वप्न आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आदरणीय आमदार शहाजीबापू पाटलांना प्रचंड बहुमतानं विधानसभेमध्ये निवडून पाठवायचंय. ताई मला सांगा, याच्या आधी अनेक मुख्यमंत्री आले, अनेक आमदार आले, कुणाला वाटलं का हो लाडक्या बहिणींना ओवाळणी द्यावी म्हणून? कुणी खात्यात जमा केले का पैसे? काय म्हणताय ताई? ते पाणी येण्यासाठी बापूंच्या सारखाच पाणीदार आमदारच झाला पाहिजे. फक्त पाच वर्ष. तुम्हाला माहितीये, तुम्हाला बापूंचा संघर्ष माहितीये. याच्या आधी जी लोक निवडून गेली त्यांनी आयुष्यभर पाणी प्रश्नावरती फक्त राजकारण केलं, पाणी प्रश्नावरती फक्त भाषणं केली, पण पाच वर्ष तुम्ही फक्त बापूंना दिली तर बापूंनी आठशे त्र्याऐंशी कोटी रुपये तुमच्या पाण्यासाठी आणले ताई. त्यामुळे जन्मभराचा दुष्काळ मिटणार आहे. ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे आणि हा एकनाथजी शिंदे साहेब आणि बापूंचा शब्द आहे. तुम्ही टेन्शनच घेऊ नका. तुम्ही फक्त एवढं करा की दुष्काळावरती भाषणं करणारे अनेक झाले, पण दुष्काळासाठी भांडून पैसे आणणारा दमदार पाणीदार आमदार म्हणजे शहाजी बापू आहेत. आणि म्हणून बापूंच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला तेच सांगतेय ताई की बघा, मुलगी जन्माला आली की लेक लाडकी लखपती योजना, पोरगी जन्माला आली की पाच हजार, पहिलीत गेली की सहा हजार, अकरावीत गेली की आठ हजार आणि ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार, असे एक लाख एक हजार रुपये मुलगी जन्माला आल्यानंतर त्या मुलीचे मामा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला देणार आहेत. बरं, पोरीला शिकवायचं म्हणलं तर आपण म्हणतो पोरीच्या शिक्षणाला पैसा घालण्यापेक्षा हुंड्याला पैसा घालूयात का? तर पोरगा वंशाचा दिवा. आता माफ करा, माझे भरपूर भाऊ आहेत, पण हा दिवा पुढे किती दिवे लावतो सगळ्यांना माहिती असतं. पण तरी बी पोराला शिकवायचं तर कर्ज काढून वावर विकून शिकवणार, आणि पोरगी किती जरी हुशार असली तर जाऊ दे, शिक्षणाला पैसा भरण्यापेक्षा हुंडा घालून लग्न करून देऊ म्हणता. पण आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश काढलाय की शिकणाऱ्या प्रत्येक पोरीला, मग तिला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, कलेक्टर व्हायचं असेल, कमिशनर व्हायचं असेल, वकील असेल, एक रुपया फी भरण्याची गरज नाही. त्या मुलींची फी तुमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब भरणार आहेत. पोरीच्या शिक्षणाचं टेन्शन कायमस्वरूपी गेलं. तुम्ही कलेक्टर झाला नाही म्हणून काय, कलेक्टरची आई बनून मिरवायचे दिवस आलेत आता तुमचे. बर ताई, मला माहिती आहे की तुम्ही बायका किती काबाड कष्ट करून आणि काटकसर करून संसार चालवता हो. थंडी जरी असली तरी नवऱ्याला, लेकराला, बाळाला गरम पाणी करून देणार आणि गॅस वाचावा म्हणून स्वतः थंड पाण्यानं तुम्ही पाटी आंघोळी करणार. अहो, गॅस वाचावा म्हणून चुलीतला धूर नाका डोळ्यात गेला तरी सुद्धा तुम्ही भाकऱ्या चुलीवरतीच करणार, कारण चुलीवर भाकऱ्या केल्या तर गॅस अजून चार दिवस जास्त चालल. नाकात तोंडात धूर जाऊन जाऊन खोकला झाला, माझ्या कित्येक माता माऊल्यांना टीबी झाला, तरी सुद्धा सिलेंडर साठी तुम्ही डोळ्यातलं अश्रू गाळता. पण आता तुमच्या भावानी तुमचं दुःख ओळखलंय. एकनाथ शिंदे साहेबांनी अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाला तीन सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहे. त्यामुळे सिलेंडरचा त्रास आता संपला. बचत गटांचं सक्षमीकरण केलं, लाडकी बहीण योजना आणली आणि दुसऱ्या बाजूला विरोधक मात्र लाडकी बहीण योजना बंद करावे म्हणून कोर्टात गेले ताई. मुंबई हायकोर्टाने सांगितलं की ही योजना बंद करता येणार नाही, तर हे काँग्रेस, उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लोक सुप्रीम कोर्टात गेले लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. म्हणजे एका बाजूला आमचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब तुमच्या खात्यात पैसे पाठवायलेत आणि तुमचे सावत्र भाऊ लाडक्या बहिणीची योजना बंद पाडा म्हणून कोर्टात गेले. आता बहिणींनी ठरवायचं लाडक्या भावाच्या पाठीशी उभं राहणार का सावत्र भावाच्या पाठीशी उभं राहणार. सोलापूरच्या ज्या नवीन खासदार झाल्यात त्या बंगल्यात राहणाऱ्या करोडपती ताई प्रणिती ताई म्हणतात की लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना दिलेली लाच आहे. ताई मला सांगा, आपण लाचखोर आहे का? आपण लाच खातो का? मला सांगा ताई, त्या बंगल्यात राहतात हो म्हणून त्यांना दीड हजार रुपयाची किंमत नसल. मला त्यांना विचारायचंय, पंधरा वर्ष तुम्ही सोलापूरचे आमदार होता, अरे कधी बायकाला पंधरा रुपये दिलेले माहिती नाहीत. जर आमच्या लाडक्या भावाने आम्हाला पंधराशेची ओवाळणी दिली तर बाई तुझ्या का पोटात दुखायलंय का? तुझे तुझ्या बाप्पाचे पैसे मागायलो का आम्ही? आणि तुम्हाला सांगते बापू, ह्यांनीच की नाही मोठे मोठे बॅनर लावले, मुख्यमंत्री शब्द काढला, नुसतं लाडकी बहीण योजना टाका टाकली, स्वतःचा फोटो टाकला आणि चोरून चोरून स्वतःच्या कार्यकर्त्यांकडनं फॉर्म भरून घेतले. म्हणजे इकडं म्हणायचं लाच आहे आणि दुसरीकडनं आपल्याच कार्यकर्त्यांकडनं फॉर्म भरून घ्यायचा. म्हणजे ताई आता बोलू नये पण हा मी नाही त्यातली कडीला वाटलीचा प्रकार वाटत नाही का हो तुम्हाला? तर या सगळ्या सावत्र बहिणींना ठणकावून सांगायचंय की होय आम्ही गरीब आहे, होय आम्हाला दीड हजार रुपये महत्वाचे, दीड हजार रुपयात माझ्या महिन्याभरच्या जर गोळ्या येत असतील, दीड हजार रुपयात जर माझ्या लेकीच्या ट्युशनची फी होत असेल, दीड हजार रुपयामध्ये जर एखादी बहीण पितळेचा हंडा घेऊन लाडका भाऊ एकनाथ शिंदेकडून सप्रेम भेट म्हणून नावं टाकत असेल, दीड हजार रुपयामध्ये जर एखाद्या बहिणीनं लक्ष्म्याच्या सणाला तिच्या लक्ष्म्याला नवीन साड्या घेतल्या असतील, तर यांना ठणकावून सांगा की दीड हजार रुपयों की कीमत तुम क्या जानोगे प्रणिती ताई और सुप्रिया ताई, त्या दीड हजार रुपयाची किंमत आम्हाला माहिती आहे. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं जो मुद्दा मी कुठंच सोडत नाही, सगळ्या बायकांना एकदा ना एकदा प्रश्न पडलेला असतो. मला सांगा, मुलगा किंवा मुलगी शाळेत पहिला नंबर आला तर आमचे दाजी काय म्हणतात, माझ्या पोरानं बापाचं नाव काढलं. आणि समजा पोरगं भांडण करून आलं, नापास झालं, तर काय म्हणतात, हेच शिकवली का, तुझेच लाड आहेत, म्हणजे चांगलं झालं तर बापाचं नाव रोशन केलं आणि वाईट झालं तर आईचे संस्कार हेच होते का? प्रत्येक माय माऊलीला आयुष्यात एकदा तरी हा प्रश्न पडला असेल, मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, गला मेरा लेकिन मंगलसूत्र तुम्हारे नाम का, हाथ मेरे लेकिन कंगन तुम्हारे नाम के, पाँव मेरे लेकिन पायल तुम्हारे नाम की, पाँव की उंगलियां भी मेरी लेकिन बिछुए तुम्हारे नाम के, इतना ही क्या, कोख मेरी, खून मेरा, दूध मेरा, लेकिन बच्चा तुम्हारे नाम का. अरे इतना तो बता दो कि ये सारी जिंदगी में क्या है मेरे नाम का. ताई, तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं. अरे नऊ महिने नऊ दिवस पोटात ओझं बाळगणाऱ्या, मरणाच्या यातना सोसून जन्म दिलेल्या आणि दोन तीन वर्ष हृदयाला लावून छातीतलं अमृत पाजलेल्या लेकराला सुद्धा आपलं नाव लागत नव्हतं. पण आता आपले लाडके भाऊ आले खुर्चीवर, आपले लाडके भाऊ मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी कायदा केलाय की आता प्रत्येक माणसाला प्रत्येक सरकारी कागदावर बापाच्या नावाच्या आधी आईचं नाव लावावं लागणार आहे.
त्याची सुरुवात मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःपासून केली आणि त्यांच्या स्वतःच्या ऑफिसच्या बाहेर नाव लागले एकनाथ गंगूबाई संभाजीराव शिंदे. हा सन्मान हा जिजाऊ माऊलीचा आहे, सावित्री माऊलीचा आहे, रमाईचा आहे आणि तुम्हा सगळ्या माता माऊल्यांचा आहे. अहो, आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री आले आणि गेले, काही मला माहीत नाही मी किती दिवस जगणार आहे, पण जरी मी ह्या जगात नसले तर कमीत कमी माझं लेकरू कागदावर जेव्हा माझं नाव लिहेल त्या नावातनं तरी आपण सगळ्या जणी जिवंत राहू, एवढी काळजी आपल्या भावाने घेतली आहे. मग आता तुम्ही मला सांगा, या भावांना तुम्ही विसरणार आहात का? अरे मला सांगा, दसरा करणार, दसऱ्याला महिषासूर मारतात, पण आमच्या शिंदे साहेबांनी नवरात्रीला सुरुवात व्हायच्या आधीच अक्षय शिंदे नावाचा महिषासूर या महाराष्ट्रात मारला. तीन तीन चार चार वर्षाच्या चिमुरड्यांच्या वरती अत्याचार करणारा तो अक्षय शिंदे नावाचा महिषासूर तो एवढा माजला होता की त्यांनी पोलिसांचीच बंदूक घेऊन पोलिसांच्या वरती गोळ्या झाडल्या. तर ताई मला सांगा, मग पोलिसांनी त्या अक्षय शिंदेची आरती करायची होती का? पोलिसांची बंदूक ही गुन्हेगारांसाठी नसते तर कशासाठी असते? जर तीन चार वर्षाच्या पोरींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेला मारला, हे बरोबर केलं का चूक केलं? पण हे सगळे विरोधी पक्षातले लोक म्हणतायत की अक्षय शिंदे त्याला उगीचच मारला, त्याला कोर्टात न्यायचा होता. बलात्काराची बाजू घेणाऱ्या विरोधकांना तुम्हाला निवडणुकीत जागा दाखवून द्यायची आहे आणि त्यांना सांगायचंय आणि आपल्याला त्यांना सांगायचंय की ही आहे शिंदेशाही आणि इथं चुकीला माफी नाही, हे आपल्याला निवडणुकीत ठणकावून सांगायचंय ताई. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनुष्य बाणाला विसरायचं नाहीये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लाडका भाऊ एकनाथ शिंदेना विसरायचं नाहीये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लाडका भाऊ शहाजी बापू पाटलांना विसरायचं नाहीये. आणि जे सावत्र भाऊ फक्त निवडणूक आली म्हणून मताचा जोगवा मागायला तुमच्या पुढे येणार आहे, त्यांचं डिपॉझिट जप्त करून आपल्याला त्यांची जागा दाखवायची आहे. आणि या सांगोला तालुक्याचे भावी आमदार आणि महाराष्ट्राचे भावी मंत्री म्हणून आपल्याला माननीय आमदार शहाजीबापू पाटलांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचंच आहे. हा निर्धार आज आपण या ठिकाणी करूयात आणि तो सत्य व्हावा ही ताकद आम्हाला आई तुळजा भवानीनं द्यावी, हे मागणं मी आई भवानीकडे घालते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.